सर्व विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा आणि माझ्यासोबत म्हणा तुम्ही, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. बेटे बेटे स्वतः बघा, या ठिकाणी आज मतदार जनजागृतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहोत. या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक, उपस्थित सर्व सन्माननीय शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून पाहताय की निवडणुकीचं वारं सुरू आहे आणि सर्वांना माहित आहे की आता निवडणुका लागणार आहे आणि निवडणूक म्हणल्या की तुम्हाला तुमच्या कुटुंबातील 18 वर्ष ज्यांना पूर्ण झालेले आहे त्यांना मदत. या अनुषंगाने पूर्ण भारतभर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि यांनी निवडणूक आयोग यांच्या माध्यमातून आपल्याला ज्यांना 18 वर्ष पूर्ण झालेले आहे त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करण्यासाठी, कारण की आपल्या महाराष्ट्राचा रेशो जो मतदानाचा आहे हा मतदानाचा रेशो फार कमी आहे आणि हा रेशो वाढवण्यासाठी तुम्हाला ते काम करायचं आहे. एक छोटंसं काम करायचं आहे की आपल्या कुटुंबातील जे 18 वर्षावरील जे भाऊ असेल, बहीण असेल, काका असेल, दादा असेल, आपला शेजारी असेल, तर त्यांना तुम्ही मतदान करा म्हणून आपल्याला त्यांना मोटिवेट करायचं आहे. आणि हे मोटिवेट करणं तुमच्या सांगण्याने जर तुमच्या कुटुंबातील सगळ्या लोकांचं जर मतदान होत असेल तर तुम्ही देशाची कुठेतरी
कुटुंबातील, माझ्या कुटुंबातील 18 वर्षावरील सर्वांना मतदान करण्याकरिता प्रवृत्त करेल. तसेच माझ्या कुटुंबातील आई वडील, भाऊ बहीण तसेच नातेवाईक यांना मतदान करण्याकरिता प्रवृत्त करण्याचा संकल्प घेत आहोत.